नमस्कार, मी Dr Supriya Dhonde आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिटॅमिन सी सिरमबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्ही खूप ठिकाणी वाचलं असेल किंवा व्हिटॅमिन सी सिरमबद्दल ऐकलं असेल, तर जर जेव्हा आपण एखादं प्रोडक्ट स्किनवरती यूज करतो तर त्या प्रोडक्ट्सविषयी माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून जे साईड इफेक्ट्स होतात ते खूप प्रमाणात आपण टाळू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिटॅमिन सी सिरम म्हणजे काय, व्हिटॅमिन सी सिरम वापरण्याने काय फायदे होतात, व्हिटॅमिन सी सिरमचे काय साईड इफेक्ट्स आहेत, व्हिटॅमिन सी सिरम आपण कुठल्या स्किनला यूज करू शकतो याविषयी माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला हे माहीत असणं खूप महत्त्वाचं असतं की व्हिटॅमिन सी सिरम काय आहे. तर व्हिटॅमिन सी सिरम हे पॉवरफुल अँटीऑक्सिडंट सिरम आहे, जे की आपल्याला सनचे जे युव्ही रेज जे स्ट्रॉंग असतात, जे सन डॅमेज होतं त्यापासून आपल्याला प्रोटेक्शन देतं. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन सी सिरम हे अँटी एजिंग सिरम देखील आहे. व्हिटॅमिन सी सिरम हे कोलॅजिनला बूस्टअप करतं, त्यामुळे व्हिटॅमिन सी सिरम जे फाईन लाईन्स असतात, जे रिंकल्स असतात, जे अर्ली एजमध्ये होतात, तर त्यापासून आपल्याला व्हिटॅमिन सी सिरम हे प्रोटेक्शन देतं, ते खूप प्रमाणात कमी करतं. तर व्हिटॅमिन सी सिरम लावल्याने काय फायदा होतो? व्हिटॅमिन सी सिरमचा जर योग्य प्रकारे वापर केला तर व्हिटॅमिन सी सिरम हे आपल्याला युव्ही रेजपासून प्रोटेक्शन देतं, सन डॅमेजपासून प्रोटेक्शन देतं, जे अनइव्हन स्किन टोन आहे तो देखील कमी होऊ लागतो. जर आपल्या स्किनवरती काळे डाग असतील किंवा ॲक्ने स्कार्स असतील किंवा जे खड्डे असतील, जर आपण व्हिटॅमिन सी सिरमचा यूज केला तर हे खड्डे खूप प्रमाणात कमी दिसायला लागतात, जे पिगमेंटेशन असतं ते देखील कमी होतं. पण खूप जणांना हे कन्फ्युजन असतं की व्हिटॅमिन सी सिरम कोणत्या स्किन टाईपला वापरलं गेलं पाहिजे. तर व्हिटॅमिन सी सिरम हे आपण जर आपली स्किन ही ड्राय असेल तरी देखील तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम वापरू शकता. जर तुमची स्किन ही ऑइली असेल तरी देखील तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम वापरू शकता. जर कॉम्बिनेशन स्किन टाईप असेल तरी देखील तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम वापरू शकता. परंतु जर तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही जे हाय कॉन्सन्ट्रेशनचे जे व्हिटॅमिन सी सिरम येतात ते तुम्ही यूज करू नका. त्याच्यामध्ये टेन टू ट्वेंटी पर्सेंट प्रमाणे कॉन्सन्ट्रेशन असतात. जर तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही टेन पर्सेंटचं कॉन्सन्ट्रेशन यूज करू शकता, कारण जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल आणि तुम्ही जर हाय कॉन्सन्ट्रेशनचं सिरम यूज केलं तर तुम्हाला स्किन ही खूप सेन्सिटिव्ह होऊ शकते, इरिटेशन होऊ शकतं किंवा ॲक्ने ब्रेकआउट्स होऊ शकतात. तर तुमच्या स्किनला कोणतं स्किन टाईपला कोणतं व्हिटॅमिन सी सिरम सूट होतं हे तुम्ही तुमच्या स्किन स्पेशालिस्टला व्हिजिट करून ॲडवाईस घेऊ शकता. आणि जर तुमची स्किन ही ड्राय असेल तर आजकाल जे मार्केटमध्ये जे व्हिटॅमिन सी सिरम येतात ते विथ मॉइश्चरायझिंग इन्ग्रेडियंट्स असतात. त्याच्यामुळे जर तुमची स्किन ही ड्राय असेल तर तुम्ही मॉइश्चरायझिंग इन्ग्रेडियंट्स असलेलं व्हिटॅमिन सी सिरम वापरू शकता, जेणेकरून तुमची स्किन ही जास्त ड्राय होणार नाही. तर व्हिटॅमिन सी सिरम आपण कुठल्या वेळी वापरू शकतो? तर मोस्टली व्हिटॅमिन सी सिरम आपण मॉर्निंग देखील रिकमेंड करतो आणि संध्याकाळी रात्री देखील आपण वापरू शकतो, परंतु मॉर्निंग टाईम हे बेस्ट टाईम आहे, कारण की जे युव्ही रेजपासून आपल्याला व्हिटॅमिन सी सिरम प्रोटेक्शन देतं. तर सकाळच्या वेळी तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम यूज करू शकता. व्हिटॅमिन सी सिरम यूज केल्यानंतर तुम्ही सनस्क्रीन वापरणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम हे रात्रीच्या वेळी जर तुम्ही वापरत असाल तर त्यानंतर मॉइश्चराईज करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर जर तुम्ही मॉर्निंगला वापरत असाल तर व्हिटॅमिन सी सिरम लावल्यानंतर तुम्ही सनस्क्रीन वापरू शकता.
तर व्हिटॅमिन सी सिरम कसं वापरलं गेलं पाहिजे? व्हिटॅमिन सी सिरमचे तुम्ही एक, दोन किंवा तीन ड्रॉप्स फेसवरती लावू शकता आणि हलक्या हाताने मसाज करू शकता. जास्त एक्सफोलिएट करू नका, फक्त हलक्या हाताने तुम्ही मसाज करू शकता. तर हे झालं की आपण व्हिटॅमिन सी सिरम कुठल्या स्किन टाईपला यूज होतं. तर व्हिटॅमिन सी सिरम लावल्याने काही साईड इफेक्ट्स होतो का? As such vitamin C serum लावल्यानंतर काही साईड इफेक्ट होत नाही, परंतु जर तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह टाईप असेल, जर तुम्ही योग्य प्रकारचं जर कॉन्सन्ट्रेशन यूज केलं नाही तर तुम्ही तुमची स्किन ही जास्त सेन्सिटिव्ह होऊ शकते. जर तुम्ही बाहेर गेलात, उन्हामध्ये गेलात तर जास्त सनबर्न किंवा सन टॅनिंग होऊ शकतं किंवा तुमच्या स्किनवरती ॲक्ने ब्रेकआउट्स होऊ शकतं जर तुम्ही योग्य प्रकारे वापर, योग्य कॉन्सन्ट्रेशन यूज नाही केलं तर. त्यासाठी तुम्ही तुमच्या डर्मॅटॉलॉजिस्टचा ॲडवाईस घेऊ शकता की तुमच्या स्किन टाईपला कोणतं व्हिटॅमिन सी सिरम हे योग्य आहे. तर हे झालं की व्हिटॅमिन सी सिरमविषयी मी तुम्हाला माहिती सांगितली, परंतु कुठलाही सिरम जेव्हा तुम्ही यूज करता तर त्याविषयी तुम्हाला माहिती असणं तर गरजेचं आहेच, पण कुठलाही सिरम तुम्ही डायरेक्ट स्किनवरती अप्लाय करू नका. तुम्ही त्याच्यासाठी पॅच टेस्ट करू शकता. म्हणजे काय करू शकता की थोडंसं व्हिटॅमिन सी सिरम तुम्ही कानाच्या मागे किंवा हातावरती लावू शकता. त्याच्यातून तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू शकता की तुम्हाला काही रेडनेस होतो का, काही बर्निंग होतं का किंवा काही स्किन चेंजेस वाटतात का. जर तसं असेल तर किंवा इरिटेशन होत असेल तर तो प्रोडक्ट्स तुम्ही स्किनवरती यूज करू नका. कुठलेही प्रोडक्ट्स डायरेक्टली स्किनवरती यूज करू नका. आपली स्किन ही एक्सपेरिमेंट करण्यासाठी नाही आहे, त्यामुळे आपण योग्य प्रकारचे प्रोडक्ट्स योग्य वेळी आपल्या स्किनवरती वापरलं गेलं पाहिजे, जेणेकरून की साईड इफेक्ट्स कमी होतात. कारण माझ्याकडे खूप पेशंट येतात की ते काय करतात की त्यांना व्हिटॅमिन सी सिरमचं हाय कॉन्सन्ट्रेशनची गरज नसते, परंतु ते इन्स्टावरती ॲड बघून किंवा फेसबुकवरती ॲड बघून, गुगलवरती ॲड बघून ते डायरेक्ट ते प्रोडक्ट्स वापरायला चालू करतात. त्यामुळे त्यांना रिझल्ट दिसण्यापेक्षा त्याचे साईड इफेक्ट्स जास्त दिसू लागतात. त्यांना ॲक्ने ब्रेकआउट्स होऊ लागतं की त्यांना असं वाटतं की मी व्हिटॅमिन सी सिरम लावत आहे परंतु मला रिझल्ट येत नाही, मला ॲक्ने ब्रेकआउट्स होतात. तर हे कशामुळे होतं? तर जर तुम्ही योग्य प्रकारे ते कॉन्सन्ट्रेशन वापरलं नाही गेलं तर ॲक्ने ब्रेकआउट्स किंवा तुमची स्किन ही जास्त सेन्सिटिव्ह होऊ शकते. त्यामुळे डायरेक्टली कुठलेही एक्सपेरिमेंट स्किनवरती करू नका. तुम्ही योग्य प्रकारे तुम्ही तुमच्या स्किन स्पेशलिस्टचा सल्ला घ्या, त्याप्रमाणे तुम्ही व्हिटॅमिन सी सिरमचा वापर करू शकता. Thank you.